नमस्कार, यश रसोईमध्ये आज आपण मऊसूत असे मटारपासून छान डोसे बनवणार आहोत. झटपट बनणारी हेल्दी रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी मटार घातले, त्यानंतर एक वाटी रवा घातला, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलं, त्यानंतर अर्धी वाटी दही आणि एक वाटी पाणी इथे मी घालून घेणार आहे. आणि हे मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. तर वाटाणा अगदी चिकन होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी चिकन असं हे मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकता याची. थोडंसं मिक्सरच्या भांड्याला पाणी घालून मी पुन्हा एकदा फिरवून घेतलं आणि हे पाणी यामध्ये मिक्स करून छान असं एकत्र करून घेणार आहे. आपण आता पीठ वीस मिनिटासाठी बाजूला ठेवलेलं आहे. इथे मी दोन वाट दोन चमचे ऑइल घेऊन त्यामध्ये दोन चमचे सांबार मसाला इथे घालत आहे. तुम्ही नॉर्मल गरम मसाला देखील इथे वापरू शकता, पण सांबार मसाल्याने टेस्ट ही छान येते. तर आपण इथे टेस्टेड ऑइल बनवत आहोत. तर यामध्ये मी चिमूटभर मीठ आणि चिमूटभर लाल तिखट देखील घालणार आहे आणि छान हे मिश्रण एकत्र करून ठेवणार आहे. तर चिमूटभर तिखट आणि थोडंसं मीठ इथे घालून हे मिश्रण मी छान एकत्र करून बाजूला ठेवलं. त्यानंतर या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा मी इथे घातलेला आहे. सोड्यावरती थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे इनोचा देखील वापर करू शकता. त्यानंतर मी इथे तवा छान गरम करून घेतलेला आहे आणि ऑइल लावून घेतलं आणि जसे आपण डोसे बनवतो त्याप्रमाणेच दोन चमचे पीठ घालून मी छान असा डोसा हा तव्यावर पसरवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी आपण तांदळाच्या पिठाचे डोसे बनवतो त्याप्रमाणेच हा डोसा अगदी छान मी इथे पसरवून घेतलेला आहे. आणि जसा जसा डोसा पसरवला आणि तो छान भाजला गेला तसा छान असा हिरवागार रंग आपल्या इथे डोस्याला आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान इथे डोसा मी इथे तयार करून घेतलेला आहे. नॉर्मल थोडंसं तेल मी इथे घातलेलं आहे आणि छान आता आपण डोसा इथे पलटून घेऊया. तर हा डोसा तुम्ही एका बाजूने देखील फक्त भाजला तरी देखील चालेल, पण मी दोन्हीही बाजूनी छान असा डोसा इथे भाजून घेणार आहे. आणि जे टेस्टेड ऑइल आपण बनवलं होतं ते ऑइल मी डोस्यावरती घालून छान असं पसरवून घेत आहे. हे ऑइल पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला जर छान चटपटीत खाण्याची इच्छा असेल तर हे टेस्टेड ऑइल नक्की बनवून डोस्यावरती घाला. त्यानंतर बारीक चिरून का घेतलेला कांदा मी इथे वरून घालत आहे.
त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील मी इथे डोस्यावरती घालत आहे. तर तुम्ही यावरती टोमॅटो देखील घालू शकता. अगदी झटपट बनणारा आपला वाटाण्याचा मटारचा डोसा इथे रेडी झालेला आहे. झटपट बनणारी हेल्दी आणि सोपी ही रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.